स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बघता बघता मे महिना संपत आला, म्हणजे अगदी संपलाच आहे असं म्हणायला हरकत नाही, आणि जून तोंडावर आलेला आहे. थोडक्यात उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपवून उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून पावसाळा आता सुरू होतोय आणि अजून तरी शाळांबद्दल नेमकं त्या कधी सुरू होणार, कशा सुरू होणार हे काही ठरलेलं नाहीये. लॉकडाऊन अजूनही पंधरा दिवस एक्सटेंड झालेला आहे. म्हणजेच एका अर्थी आपल्याला लाभलेली सक्तीची सुट्टी आणखी काही काळ तशीच सुरू राहणार आहे असं आपण म्हणू शकतो. तर अशा या काळात स्टोरीटेलनं अनेकांना मोठा आधार दिलेला आहे, अनेकांना गोष्टी ऐकायला मिळाल्या, त्यांना माहिती, ज्ञान आणि मनोरंजनाचा एक वेगळा आस्वाद घेता आला. आम्हाला अनेकांनी विविध माध्यमातून याच बाबत किंवा अशाच आशयाच्या प्रतिक्रिया आम्हाला पाठवल्या. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार यांच्याकडून जाणून घेऊया की या मधल्या काळात स्टोरीटेलला कसा प्रतिसाद मिळाला, लोकांकडनं काय रिस्पॉन्स होता. एक नवीन स्कीम मध्यंतरी मागच्या आठवड्यामध्ये लॉन्च केली होती काही दिवसासाठी. ओव्हरऑल त्यांना काय वाटतंय ह्या सगळ्या गोष्टीकडे, आणि हे सांगून मिरासदार आपल्याला या आठवड्यामध्ये काय येणार आहे तेही सांगतील. प्रसाद, सगळ्यात आधी स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार. हा, आता दर आठवड्याला आपण गप्पा मारतो, त्या आठवड्यात काय काय आहे ते पाहतो. पण मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की हा जो गेला आठवडा होता तो आतापर्यंतच्या स्टोरीटेलच्या इतिहासामधला अतिशय खूप म्हणजे ज्याला काहीतरी घडणारा किंवा खूप चांगला प्रतिसाद मिळणारा आणि अतिशय फक्त महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर ज्याच्याबद्दल चर्चा झाली होती आणि चालू आहे अजून, असा काहीतरी हॅपनिंग अशा प्रकारचा आठवडा म्हणता येऊ शकेल. कारण आपण जी स्कीम मागच्या वेळी बोललो होतो तशा पद्धतीने दोनशे पंच्याण्णव रुपयात सहा महिने फक्त आपण काही दिवसांसाठी, पाच दिवसांसाठी, सहा दिवसांसाठी म्हणूनच ती जाहीर केली होती आणि त्याला उदंड प्रतिसाद मिळाला.
हम्म, हम्म, हम्म. वा.
म्हणजे अनेकांनी खास करून प्रत्येक म्हणजे फक्त महाराष्ट्रात नव्हे, तमिळनाडू असेल, केरळ असेल, ओरिसा असेल, बंगाल असेल, या सगळ्याच म्हणजे गुजरात असेल, सर्वच राज्यांमधनं लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
हम्म.
त्यामुळे एक उत्साह वाढला आणि जबाबदारी पण वाढली की आपल्याला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आणि हे द्यायचं आहे म्हणून. लोकांना ही सर्व्हिस आवडती आहे.
हम्म.
याचे दोन तीन कारणं आहेत. त्याच्यामधल्या ज्या काही प्रतिक्रिया आल्या त्याच्यामधनं की विशेषतः मनोरंजनाची जी वेगवेगळी माध्यमं आहेत ती सगळी बहुतेक पडद्यावरती आहेत. जर टी व्ही तरी पाहिला जातो किंवा लॅपटॉपवरती.
Sample complete. Ready to continue?